एका छोट्याशा गावात समू नावाची एक प्रेमळ मुलगी राहत होती. ती तिची आई, वडील आणि लहान भाऊ टिलू यांच्यासोबत आनंदाने राहायची.
बाळा समू, आम्ही कामासाठी बाहेर जात आहोत. तू चांगली मुलगी व्हायचे आणि लहान टिलूची नीट काळजी घ्यायची.
लक्षात ठेव, त्याला एकट्याला सोडून जायचे नाही.
आई वडील कामासाठी निघून गेले. पण थोड्याच वेळात समूला तिच्या मैत्रिणी खेळताना दिसतात. समू आईचे बोलणे पूर्णपणे विसरून गेली. तिने टिलूला गवतावर बसवले आणि खेळायला धावली. आणि नेमक्या त्याच वेळी आकाशातून एक मोठा पक्षी खाली आला. तो साधा पक्षी नव्हता, तो एक जादुई पक्षी होता. त्याने टिलूला उचलले.
थांब, थांब दुष्ट पक्षी.
पण काही उपयोग झाला नाही. पक्षी वेगाने उडून गेला आणि लवकरच दृष्टीआड झाला. बिचारी समू रडू लागली.
नाही, मी रडून चालणार नाही. मी माझ्या भावाला नक्की परत आणेन.
ती आता आपल्या भावाला परत आणण्यासाठी जंगलात शोधायला जाते. तिला रस्त्याने एक हरीण भेटते. ती त्या हरणाला विचारते.
हरिण, हरिण, तो मोठा पक्षी माझ्या भावाला घेऊन कुठे गेला? तुला दिसला का?
तो मोठा पक्षी एका दृष्ट चुडेलचा आहे. तो नक्कीच तुझ्या भावाला घेऊन त्या चुडेलच्या घरी गेला असेल. चल, तुला मी पुढचा मार्ग दाखवतो.
हरीण तिला जंगलातील त्या दुष्ट चुडेलचा घराचा रस्ता दाखवते. समू लगेच त्या घराकडे जाते. ती खूप घाबरलेली असते, पण तिला तिच्या भावाला परत न्यायचे होते. समू हळूच त्या घरात जाते. तिला त्या घरामध्ये तिचा भाऊ दिसतो. ती टिलूला उचलते आणि घराकडे पळत सुटते.
चल टिलू, लवकर पळ.
तिला पळताना त्या दुष्ट चुडेलने पाहिले. चुडेल लगेच पक्षाला त्यांच्या मागे पाठवते.
अरे पक्षा, ते पळताय, त्यांना पकड.
समू एका झाडाकडे मदत मागते.
झाड दादा, आमची मदत कर, आम्हाला लपव.
ते झाड आपल्या घनदाट फांद्यांमध्ये त्यांना लपवतो. त्यानंतर बराच वेळ पक्षी त्यांना पाहतो, पण पक्षाला ते सापडत नाही. काही वेळानंतर पक्षी परत जातो. पक्षाला परत जाताना पाहून समू परत आपल्या घराकडे निघते आणि घरी सुखरूप परतते. त्या दिवसापासून समूने तिच्या भावाला कधी एकटे सोडले नाही. शिकवण: वडीलधाऱ्यांचे नेहमी ऐका आणि नम्र रहा.